पितृ पंधरवाडा म्हणजे काय? ज्यांनी आपल्यासाठी एवढ्या खस्ता काढल्या त्यांचे एक दिवस स्मरण करणे आपल्याला जड वाटू नये. आपली कुलदेवता आणि आपले पितर यांना कधीही विसरू नये. नवरात्र 9 दिवस असते, गणपती 10 दिवस असतात, पण पितृपक्ष पंधरवाडा 15 दिवस असतो. तरीही बऱ्याच जणांकडून तो दुर्लक्षित राहतो, कारण मृत्यूपश्चात असलेल्या अस्तित्वावर त्यांचा विश्वास नसतो. पृथ्वीच्या दक्षिणेला पितर लोक असतो व त्याची देवता आर्यमा असते. आपल्या पितरांना चांगली गती मिळावी म्हणून पुत्राने श्राद्ध कर्म करावयाचे असते. पुत्र या शब्दाचा अर्थच पू नावाच्या नरकापासून तारतो तो पुत्र. देह सोडल्यानंतरचा जीवाचा प्रवास सुखकर व्हावा, त्याला नरकात जावे लागू नये म्हणून सर्व पितरी अमावस्येला अपराह्न काळी विशेष श्राद्धविधी कर्म करावे. श्री गुरुचरित्रातील 36व्या अध्यायात पितर कसे येतात व अन्नग्रहण करतात ते सविस्तर दिले आहे. दशरथ राजांच्या श्राद्धविधीचे वेळी त्यांनी ऋषींच्या माध्यमातून प्रसाद ग्रहण केल्याचा दाखला दिला आहे. एकनाथ महाराजांनी तर अडेलतट्टू ब्राह्मणांच्या नाकावर टिचून साक्षात पितरांनाच खाली आणले होते. मृत्यूनंतरचा जीवाचा प्रवास सोपा नसतो. वैतरणा नदीचे वर्णन ऐकून तर अंगावर शहारा येतो. ती नदी पार करण्यासाठी हा विधी पुत्राने श्रद्धापूर्वक केला पाहिजे. ज्ञानी ब्राह्मण हा विधी करतात. तो जर लक्षपूर्वक ऐकला तर याचे महत्त्व पटते. भाद्रपद कृषी 1 पासून सुरू होणारा पितृपंधरवाडा हा पितरांच्या सेवेसाठी फार महत्त्वाचा असतो. भाद्रपद अमावस्येपर्यंत पितर हे पितृलोकातून आर्यमा देवतेच्या आज्ञेने पृथ्वीतलावर येत असतात व त्यांच्या पुत्राने त्यांच्या मृत्युतिथीला त्यांना आव्हान करून पिंडदान करायचे असते. जर नाही केले तर पितृदोष नव्हे तर त्यांची नाराजी घरामध्ये अडचणी आणते. म्हणून आपली कुलदेवता आणि आपले पितर यांना कधीही विसरू नये. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.